नगर पर्व न्यूज ट्वेंटी फोर बातमी सामान्य माणसाच्या हक्काची नुकतेच शासनाने जाहीर केलेल्या माझी लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी नगर शहरातील सर्वच तलाठी कार्यालयामध्ये महिला वर्गाने दाखले काढण्यासाठी गर्दी केली आहे पहिल्याच आठवड्यात योजनेच्या कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी प्रचंड गर्दी शासकीय कार्यालयात झाल्याने शासकीय अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांची देखील मोठी धांदल उडाल्याचे पाहायला मिळते आहे नागरिकांची व अधिकारी कर्मचाऱ्यांची उडालेली झुंबड पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढे सरसावली असून शहर राष्ट्रवादीचे पदाधिकारी नागरिकांच्या सहाय्यासाठी आजपासून तसेच तहसील कार्यालयाबाहेर उपस्थित राहणार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते या दोन्ही कार्यालयाच्या बाहेर उपस्थित राहून नागरिकांना येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्यासंदर्भात मदत करणार असल्याचे शहर जिल्हा अध्यक्ष संपत यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले यावेळी पत्रकार परिषदेत पुढे बोलताना जिल्हा अध्यक्ष संपत बारसकर म्हणाले की आम्ही दोन पद्धतीने नागरिकांची मदत करणार असून यामध्ये तलाठी तसेच तहसील कार्यालयाच्या बाहेर काही पदाधिकारी उपस्थित राहून नागरिकांची मदत करणार आहे तर प्रभागातील पदाधिकारी व कार्यकर्ते हे आप आपल्या प्रभागातील नागरिकांच्या कागदपत्रांच्या कार्य अडचणी संदर्भात प्रभागातच भेट घेऊन अडचण सोडवण्यासंदर्भात सहाय्य करतील अजितदादा पवार तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मायुतीच्या सरकारने आज राज्याच्या नागरिकांसाठी ज्या काही योजना आणल्यात उदाहरणार्थ लाडकी बहीण त्याच्यानंतर गॅस सिलेंडरची पिंक रिक्षाची त्याच्यानंतर वारकरी संप्रदायासाठी अशा अनेक चांगल्या चांगल्या योजना त्यांनी राज्याच्या नागरिकांसाठी व महिलांसाठी आणलेल्या आहेत तर प्रथमता मी महायुती सरकारचे आभार मानतो आणि याद्वारे आपल्या सोशल मीडिया व आपल्या प्रेसद्वारे नगरच्या नागरिकांना आवाहन करतो की ह्या ज्या सर्व योजना आहेत या योजनाच्या कागदपत्र जे लागते याच्यात अनेक अडचणी या ठिकाणी नागरिकांना येत असतील तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व नगरसेवक असतील पदाधिकारी असतील त्या भागातील किंवा आम्हाला सगळ्यांना आपण संपर्क करावा जेणेकरून आपल्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी कागदोपत्री येतील ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि उद्यापासून तलाठी कारले असेल सेतू कारले असेल या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक व पदाधिकारी हे स्वतः त्या ठिकाणी जाऊन लोकांच्या ज्या अडचणी असतील त्या समजून घेऊन त्या सोडण्याचा प्रयत्न करतील तसेच आमचं अजून दुसऱ्या याच्यावर संकल्पनेत काम चाललंय की जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे सर्व नगरसेवक आहेत सर्व पदाधिकारी आहेत ते प्रभागनीय ज्या लोकांच्या अडचणी असतील कागदपत्र सोडवण्याचं काम करून त्या ज्या विरुद्ध कार्यालयात देण्याचं असेल आणि त्या कागदाची पूर्तता करण्याचं असेल काम हे सर्व नगरसेवक करतील असे या ठिकाणी मी सांगतो आणि अजून मी नागरिकांनी कुठल्याही प्रकारची जर या योजनेसंदर्भात अडचणी असतील त्यांनी आमच्याशी संपर्क साधा नगरपर्व न्यूज ट्वेंटी फोर बातमी सामान्य माणसाच्या हक्काची